जिल्ह्यातील दोन्ही वाहतूक शाखेचे कामकाज कोलमडले. शहराच्या ट्रॅफिक जामसह रिंग रोडवरही ट्रॅफिक जाम, रुग्णवाहिका अडकली. जालना जिल्ह्यातील दोन्ही वाहतूक शाखेचं कामकाज पूर्णपणे कोलमडल्याचं पुन्हा एकदा प्रकर्षानं दिसून आलंय. शहरातील वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत असून याचा फटका आता मोकळ्या मैदानाच्या क्षेत्रात असलेल्या रिंग रोडलाही बसताना दिसतोय. शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुमारे पाच ते सव्वा पाचच्या सुमारास अंबड चौफुली परिसरात मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाली. यावेळी त्या ठिकाणी एकही पोलीस कर्मचारी उपस्थित नव्हता. वाहने अनेक रांगांमध्ये अडकून पडली होती. नागरिकांनी यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, मात्र तेही निष्फळ ठरलं. याचवेळी या कोंडीत एक रुग्णवाहिकाही अडकून राहिली. रुग्णावस्थेत असलेल्या व्यक्तीला तातडीची वैद्यकीय मदत मिळणे गरजेचे असताना ट्रॅफिक जाममुळे त्यांना विलंब सहन करावा लागला. अखेर रुग्णवाहिका चालकानं परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून रॉंग साईडनं वाहन चालवून रुग्णाला पुढे नेण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाची माहिती नागरिकांनी सर्वप्रथम शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक इंगळे यांना दिली. मात्र ही त्यांची हद्द नसल्याचं त्यांनी स्पष्ट करत अंबड चौफुलीवरील समस्या सोडविण्यास असहमती दर्शवली. त्यानंतर जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सातुरे यांनाही संपर्क साधण्यात आला, मात्र त्यांनी फोन स्वीकारला नाही. या सगळ्या परिस्थितीत कंट्रोल रूममधील महिला पोलीस कर्मचारी ध्वनिक्षेपकावरून वाहन चालकांना वाहने थांबविण्याचं आवाहन करताना दिसल्या, मात्र कोणत्याही वाहन चालकाने त्याकडे लक्ष दिलं नाही. अंबड चौफुलीच्या अगदी बाजूला असलेल्या तालुका पोलीस ठाण्यातील एकही पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी बाहेर येऊन वाहतूक सुरळीत करण्यासाठी पुढाकार घेताना दिसला नाही. या सगळ्या प्रकारामुळे जिल्हा वाहतूक शाखेची बेफिकिरी आणि ढिसाळ कारभार पुन्हा एकदा उघड झाल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होतीये. अपुऱ्या वाहतूक व्यवस्थापनेमुळे शहरात नव्हे तर रिंग रोडवर अडकलेल्या रुग्णवाहिका हा गंभीर इशारा आहे. यामुळे रुग्णांच्या जीवाला थेट धोका निर्माण होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील वाहतूक पोलिसांनी सकाळच्या सत्रातील काही ठिकाणांचे थांबे आणि ड्युटी पॉईंट तातडीने बदलून वाहतूक सुरळीत करण्यासाठी नव्याने कार्ययोजना आखावी, अशी मागणी नागरिकांकडून होतीये.
न सोडता वन बाय वन गाड्या सोडायच्या आहे. नूतन वसाहतकडून येणारी वाहतूक जागीच थांबायचं आहे. नूतन वसाहतकडून येणारी जेवढीही वाहतूक आहे ती जागीच थांबेल.